जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सलग तीन वर्षे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये दोन हजार वीस ते एकवीस, एकवीस ते बावीस आणि बावीस ते तेवीस या तीन वर्षी शेती पिकाचं नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल किंवा पावसाचा खंड असेल, या अभावी शेती पिकाचं नुकसान झालं आणि त्यासाठी एक महत्त्वपूर्ण जी आर करण्यात आलेला आहे. या तीन वर्षात शेती पिकाचं नुकसान झालेल्या पोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. आणि जी आर जो काढण्यात आलेला आहे तो एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. या जी आर नुसार आता वीस जिल्ह्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. वीस जिल्हे कोणते असणार आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आलेला आहे, याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कशा प्रकारे जमा होणार आहेत, कधी जमा होणार आहेत, याच्या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, दोन हजार वीस ते एकवीस आणि एकवीस ते बावीस, बावीस ते तेवीस यातून शेती पिकाचं नुकसान झालं. अवकाळी पावसाने शेती पिकाचं नुकसान झालं आणि यासाठी एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी एक जी आर करण्यात आलेला आहे आणि या जी आरनुसार आता ही निधी वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, रायगड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी, ठाणे या जिल्ह्यासाठी, या चार जिल्ह्यासाठी दोनशे कोटी बावन्न लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. दोन हजार एकवीस असेल, एकवीस ते बावीस असेल, बावीस ते तेवीस असेल, दोन हजार वीस ते एकवीस असेल, यातून शेती पिकाचं नुकसान झालं. अवकाळी पाऊस सुद्धा झाला होता आणि या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळणं अपेक्षित होतं. दोन हजार वीस वीसचा सुद्धा काही प्रमाणात निधी वाटप करण्यात आलेला होता, एकवीसचा सुद्धा काही प्रमाणात वाटप करण्यात आला होता आणि उर्वरित शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर त्यासाठी एकतीस कोटी एकोणपन्नास लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे नागपूर एका जिल्ह्यासाठी. तर मित्रांनो, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर या जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये फळबाग असतील, केळी असतील, द्राक्षे असतील, कडधान्य पिकं असतील, हरभरा असेल, मका असेल, ज्वारी असेल, अशा पिकाचं शेती पिकाचं नुकसान झालं होतं. आणि दोन हजार वीस ते एकवीस, एकवीस ते बावीस आणि बावीस ते तेवीस अशा तीन वर्षात सलग शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्या जिल्ह्यासाठी आता नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप होणार आहे. आता मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यासाठी आता दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, सलग तीन वर्षे शेती पिकाचं नुकसान झालं आणि त्यासाठी दोन लाख पंच्याऐंशी हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्हा सुद्धा काही मागं राहिलेला नाही. या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी अठरा लाख अठरा लाख नव्वद हजाराची मदत या जिल्ह्यासाठी जिल्ह्यासाठी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे वीस जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं आणि त्यासाठी एकशे सहा कोटीची न मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याचं वाटप सुद्धा लवकरच होणार आहे. तशा प्रकारचा जी आर सुद्धा आज आलेला आहे, म्हणजे एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी. आणि या जी आर नुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. ज्या खात्याला आपला आधार लिंक आहे अशा खात्यावर याचे पैसे जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारच्या याद्या बँकेला लागणार नाहीत. विशिष्ट यादी आपल्याला तलाठी यांच्या माध्यमातून मिळणार आहे. विशिष्ट यादी आल्यानंतर आपल्या खात्यावर हे पैसे आधार बेसवर हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे या वीस जिल्ह्याचा जिल्ह्याचा आपण अपडेट घेतलं. आपण या जिल्ह्यातील असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय शिवराय मित्र.